हे आता दप्तरी तीनशे चौपन्न वाणाच्या बद्दलची माहिती मी अनेक दिवसापासून अ, ऐकली होती.
हां हां.
मी प्रयोगशील शेतकरी आहे साहेब आणि नेहमी जे पिका म्हणजे ज्या व्हेरायटीची चांगली अ, म्हणजे माहिती मिळते तर असं वाण आपण शेतात लावायचं, अशा प्रकारचा प्रयोग मी अनेक वर्षापासून करत आलो आहे.
हां हां. हं, हं.
दप्तरी तीनशे चौपन्नच्या बद्दलची जी काही माहिती ऐकली होती की काढणीस अ, अ, लवकर येते, अ, शेंगा ह्या बुडापासून शेंड्यापर्यंत असते आणि विशेष करून म्हणजे जे अ, व्हायरस आहे, व्हायरस येत नाही.
हं. हं. मागच्या वर्षी. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव अशोक विजयकर, आष्टीला राहतो आणि ही जी शेती आहे ही मौ अ, मौजा ममदापूर आहे, प्लॉट नंबर एकोणसाठ बटे एक.
आष्टीला. हां हां. ही सोया
साडेपाच एकर शेती आहे, याच्यामध्ये अडीच एकरामध्ये सोयाबीन आहे दप्तरी तीनशे चौपन्न आणि इकडे ऊस आहे आणि काही अम, कपाशी सुद्धा दप्तरीची लावलेली आहे.
हां. तीनशे चौपन्न. लागवड अ, कोणत्या तारखेला केली आहे माहित आहे का अंदाजे?
ही सव्वीस जून, सव्वीस जूनची लागवड आहे.
सव्वीस जूनला केलेली आहे. याच्यासोबत खत वगैरे दिलेले आहे का तुम्ही?
हा, सुरुवातीला पेरणीच्या वेळी दिलेलं होतं, वीस वीस झिरो तेरा खत दिलं होतं आणि बाकी मशागत केली होती.
कोणतं खत दिलं आहे? हां हां. आ- तणनाशक वगैरे फवारणी केलेली आहे?
हा, तणनाशकाची एक फवारणी केली.
हां हां.
सुरुवातीला पेरणीच्या आधी पण तणनाशकाची फवारणी केली होती आणि पेरणीनंतर एक तणनाशकाची फवारणी काढली होती.
हां हां.
हळूहळू वर जाऊ दे त्याच्याकडे.
आणि वर अळीसाठी वगैरे किंवा खोडकिडा वगैरे येते याच्यासाठी का?
हा, त्याच्यानंतर अम, प- पि- अ, म्हणजे अ, सोयाबीन निघाल्यानंतर
जास्त. हा.
हां.
अ, साधारणतः पंधरा दिवसानंतर एक अ, फवारणी काढली होती त्याच्यावर.
हां. त्या त्या
विशेष करून म्हणजे जे काही मला अ, सात आठ वर्षाचा जो काही अनुभव होता की खोडकिडी आणि तांबेराचं जे हे प्रमाण असते, तर खोडकिडा येऊ नये म्हणून एक अ, अ, तो लॅमडा वगैरे त्याची एक फवारणी काढली होती.
हां. मग लगेच दुसरी फवारणी केली आहे का?
हा, दुसरी फवारणी मग फुलावर आल्यानंतर त्यावेळेस फवारणी केली आणि अ, त्याच्यामध्ये पुन्हा बुरशीनाशक, कीटकनाशक आणि फुलं अ, गळती होऊ नये आणि फुलाची संख्या वाढावी म्हणून ते सुद्धा एक फवारणी काढली होती.
हां. नाही, तुमच्या प्लॉटमध्ये शेंगा आणि फुलं सुद्धा दिसून राहिलेले आहे, भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहे.
हो.
तर तुम्ही हे कोणत्या दुकानमधून आणलेलं आहे?
हे आता दप्तरी तीनशे चौपन्न वाणाच्या बद्दलची माहिती मी अनेक दिवसापासून अ, ऐकली होती.
हां हां.
मी प्रयोगशील शेतकरी आहे साहेब आणि नेहमी जे पिका म्हणजे ज्या व्हेरायटीची चांगली अ, म्हणजे माहिती मिळते तर असं वाण आपण शेतात लावायचं, अशा प्रकारचा प्रयोग मी अनेक वर्षापासून करत आलो आहे.
हां हां. हम्म, हम्म.
दप्तरी तीनशे चौपन्नच्या बद्दलची जी काही माहिती ऐकली होती की काढणीस अ, अ, लवकर येते, अ, शेंगा ह्या बुडापासून शेंड्यापर्यंत असते आणि विशेष करून म्हणजे जे अ, व्हायरस आहे, व्हायरस येत नाही.
हम्म. हम्म. मागच्या वर्षी, मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी आपली दप्तरी तीनशे चौपन्न लावली होती.
हा, त्यांच्याकडून ते ऐकलं होतं आणि न- काढणीसही चांगलं आहे आणि विशेष करून म्हणजे तण वाढत नाही, हे उंच वाढते, काढणीस लवकर येते आणि व्हायरस येत नाही आणि शे बुडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा असते हे ऐकलं होतं.
हां हां. हां. व्हायरस. हां हा, पण आज आज तुमच्या शेतामध्ये तुम्ही प्रत्यक्ष पाहून राहिले, ऐकण्यामध्ये आणि पाहण्यामध्ये फार फरक पडते.
आणि हो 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 नाही नाही म्हणजे जसं ऐकलं तसं जे काही दिसून राहिलं ना त्याबद्दल मी इतका समाधानी आहे की तुम्हाला माझ्या मनाला जे समाधान मिळालं आहे ते मी वर्णवू नाही शकत तुमच्यासमोर.
हा. अंदाजे मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं बाकी व्हेरायटीचं तुम्हाला?
मला एकरी सात क्विंटल झालं होतं
हा, पण आज ही जे व्हेरायटी आहे दप्तरी तीनशे चौपन्न, या व्हेरायटीचं किती अंदाजे उत्पन्न होऊ शकतात?
साधारणतः. मला मला असं वाटते की हे जे आजच्या स्थितीत जे शेंगोट आहे याला आणि व्यवस्थित जर वातावरणामध्ये काही बदल नाही झाला आणि हे जर टिकून राहिलं तर साधारणतः नऊ दहा क्विंटल यायलाच पाहिजे असा माझा अंदाज आहे.
हम्म हम्म. म्हणजे दहा क्विंटलच्या वरच होऊ शकतात असं तुमचा अंदाज आहे.
हो, यायला पाहिजे असा अंदाज आहे. हो हो
म्हणजे तुम्हाला ही व्हेरायटी आवडलेली आहे.
हो हो नक्की.
तर यानंतर सोयाबीन वरती काय लावणार आहे तुम्ही?
यानंतर मी चना लावणार आहे आणि दप्तरी एकवीस हा चना सुद्धा मी तुम्हाला म्हणजे विशेष करून सांगतो, माझा याच प्लॉटमध्ये ऊस होता दोन हजार सतरा मध्ये आणि मी पाच फुटाच्या सरी अंतरावर तो ऊस होता, त्यामध्ये मी फक्त एकच तास आपल्या दप्तरी एकवीस चण्याचं टाकलेलं होतं आणि तेव्हा हा मधामध्ये दोन एकरामध्ये मला सोळा क्विंटल फक्त सोळा किलो लागलं होतं तेव्हा दोन एकरामध्ये सोळा किलो.
हा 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 मधामध्ये. हा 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 बोल. हा,
आणि मला तेव्हा तुम्ही आश्चर्य कराल, मला सतरा क्विंटल चना झाला होता त्या दोन एकरात दप्तरी एकवीस.
दोन एकरामध्ये सतरा क्विंटल तरी.
हा, म्हणजे माझा चना पाहिल्यावर कोणी विश्वास करत नव्हतं. डालं जेवढं म्हणतो आपण मोठं, त्या डाल्या एवढा आकार एका एका रोपट्याचा होता तेव्हा.
कुठं? हा हा प्लांट पॉप्युलेशनही कमी राहते ते चण्यामध्ये, कारण ऊसाच्या याच्यामध्ये लागवड केल्यावर.
हम्म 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 हो हो
आणि या याला तर शेंगा भरपूर प्रमाणात दिसून राहिली आहे, प्रत्येक एका झाडाला शेंगा आहे आणि या मध्यंतरी फुलंही आहे पुन्हा, आणि वहाड वरती वहाड सुद्धा शेंड्यावरती होऊन राहिलेली आहे.
हो हो आहे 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 आहे. फुल फुल सुद्धा सुरूच आहे त्यावर. हो हो वर म्हणजे या व्हेरायटीची विशेषता हेच पाहून राहिलो की पीक वाढून राहिलं, शेंगा धरूनही पीक वाढून राहिलं आणि त्याला फुलं आणि कड्या पण येऊन राहिल्या.
हा, आणि तुमच्या प्लॉट वरती कुठेच असं व्हायरसचं किंवा कोणतं पिवळं आलेलं येलो मोझॅकचं काहीच?
नाही, ते ऐकलंच होतं मी दप्तरी तीनशे चौपन्न बद्दल की व्हायरस येत नाही, म्हणूनच मी या वाणाची निवड केली यावर्षी आणि मला ते प्रत्यक्ष जाणून राहिलं की व्हायरस नाही आहे.
हा, तुम्ही गहू वगैरे पेरत असता का?
हा गहू पे म्हणजे लावतो पण जास्त नाही लावत.
हम्म. हा, तर एक आपला गहू दप्तरीचा चमक या नावाने येतो, त्याची पोळी सुद्धा खाण्यास चविष्ट आहे.
नक्की नक्की लावू. हा अर्ध्या एकरामध्ये मी प्रयोग करेल, खूप नाही लावणार पण अर्ध्या एकरात निश्चितच प्रयोग करेल यावर्षी.
हा हा बरं, याविषयी तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल? आता तुम्ही तर प्रत्यक्ष तुमच्या शेतामध्ये प्रात्यक्षिक घेतलेलंच आहे.
असं आहे साहेब की शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे प्रत्येक वर्षी वातावरणाचं काही सारखं नसते. या मागील वर्षी पाऊस कमी होता, या वर्षी खूप पाऊस झाला.
हा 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 हम्म
तर यंदाचा पावसाळा विचारात लक जर घेतला तर अनेक ठिकाणचं जे सोयाबीन मी पाहतोय ते बिलकुल हितभऱ्याच्या वर वाढलेलं नाही आणि उंची वाढली नाही त्याची.
हम्म हम्म. हा, उंची वाढलेली नाही ते.
अशा परिस्थितीत दप्तरी तीनशे चौपन्न बद्दलचं जे मी पहिले ऐकलं होतं ते प्रत्यक्षात माझ्या शेतामध्ये मला ते दिसून राहिलं.
हा हा
त्याच्यामुळे मी शेतकऱ्याला असं म्हणेल की असा पावसाळा राहिला, कारण या वाणाचं हेही ऐकलं आहे की कमी अधिक पाण्यामध्ये सुद्धा हे पीक तग धरते.
हम्म. तग धर.
त्याच्यामुळे मी शेतकऱ्याला हेच सांगेल की या वाणाची आपण पुढल्या वर्षी निवड करावी. आणि तसंही मी प्रयोगशील आहे.
हा.
जर चांगलं असलं तर शेतकऱ्याची फसवणूकही करत नाही. पण माझ्या शेतात निघालेलं जे क्रॉप आहे त्याचं मी सीड म्हणून शेतकऱ्यांना घरगुती बियाणं म्हणून मी विकत असतो, हा देत असतो.
हम्म. हो का? नाही नाही तसं तुम्ही पण ते कसं आहे, आपल्या कंपनीमध्ये सर्व ग्रेडिंग होतात, त्याला प्रोसेसिंग होतात, तर ते तो
नाही, हे मी नक्कीच म्हणजे दप्तरी साहेबांना आग्रह धरेल ना की जर माझं योग्य वाटेल तर तुम्ही हा प्लॉट ठेवा, मी आग्रह धरेल त्यांना.
हा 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 सीड.
पण त्यांनी नाही केलं तर मी शेतकऱ्यांना देईल पेरणी करता.
बर. तुम्ही सुद्धा लावण केलेली आहे दप्तरीची?
मी नाही केली यावर्षी, मी पुढं करणार आहे.
हा, तुम्ही यावर्षीला लागवड केलेली नाही आहे, परंतु तुम्ही आज या शेतामध्ये पाहणी करण्याकरता आलेले आहेत, तर तुमचं काय वाटून राहिलं समाधान या
नाही, बोल रामू. माझं असं मत वाटून राहिलं का ह्या झाडाला खूप शेंगा आहे साहेब. इथल्या हो, बाकी व्हेरायटीला एवढ्या शेंगा नाही आहे,
भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे तुम्ही जे लावलेली आहे तुमच्या शेतामध्ये एवढ्या प्रमाणात शेंगा नाही आहे का?
तर कमी आहे. नाही, कमी आहे प्रमाणात.
कमी आहे. आणि उंची वगैरे?
हं. उंची वगैरे वाढली आहे एवढी, पण ते जवळजवळ हिचं कांदा जवळजवळ आहे, म्हणजे संख्या जवळजवळ आहे हिची, म्हणजे शेंगा
हा, जवळ आहे. हा हा म्हणजे शेंगा लागण्याचे जे कांडा आहे, इंटरनोड डिस्टन्स, हे फार जवळजवळ आहे
हो जवळजवळ आहे.
हे बघा, हे हे
हो,
आणि झुपकेल शेंगा आहे.
हे बघा तुम्ही,
एका एका याच्यामध्ये पाच सहा पाच सहा शेंगा लागलेल्या आहे
झोपतील शेंगा आहे. हो,
ह्या पहा ना साहेब, हे इथे.
भरपूर. आणि शेंड्यावरती सुद्धा अजूनपर्यंत फुलं आहे.
पुन्हा असं बाकी माझ्या आले असं मोठं मोठं कांदा सुटला आहे, हे जवळजवळ आला आहे.
हम्म हम्म हम्म. तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे दहा एकर शेती आहे सर.
तर तुम्ही एक प्रयोग करा पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी जरूर करतो.
आती आता जे सोयाबीन आहे त्याच्यावरती एकवीस नंबर आपला चना सुद्धा येतो, एकवीस येतो, दप्तरी एकतीस सुद्धा येतो, दप्तरी अकरा सुद्धा येतो.
हां, ठीक आहे ना. हो हो हो
असे आपल्या तीन प्रकारचे चना आणि एक गहू चमक
हो, व्हेरायटी आहे. तूर लावली आहे साहेब मी दप्तरी.
तूर लावली आहे.
हो हो, अठ्ठेचाळीस
कोणती आपली तुरीचे प्रकार तीन प्रकार आहेत.
अठ्ठेचाळीस लावली आहे.
अठ्ठेचाळीस लागली आहे.
हम्म, हम्म.
हा, ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मला अपेक्षा नव्हती की माझा प्लॉट पाहायला याल, पण तुम्ही आणि सर्व तुमची टीम आली त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद मानतो आणि तुमचं मार्गदर्शन असंच मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
<laughs> नाही नाही तुम
नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार.
दहाचा आवरेज बस.